रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. हत्या, मारहाण आणि दरोडा, बलात्कार अशा कित्येक घटना दररोज घडताना दिसत आहेत. अशीच एक धक्कादायक घटना शिर्डीमध्ये घडलेली आहे. बुधवारी रात्री शिर्डीजवळील कल्पदीप रेस्टॉरंटच्या मालकावर अज्ञात पंधरा ते वीस जणांनी जीवघेणा हल्ला केला असल्याची घटना समोर आली आहे. संतापजनक बाब म्हणजे हल्लेखोरांनी रेस्टॉरंटमधील महिला कर्मचाऱ्यांसोबत असभ्य वर्तन केल्याची प्राथमिक माहिती आहे. तसेच रेस्टॉरंटमधील सामानाची नासधूस करत रेस्टॉरंट मालकाच्या गळ्यातील सोनं आणि गल्ल्यातील रोख रक्कम गेल्याचे आरोप रेस्टॉरंट मालक भाटिया यांनी केलाय. रेस्टॉरंट मालकावर या पंधरा ते वीस जणांनी जेव्हा हल्ला केला तेव्हा तो सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला. मालक वैभव भाटिया यांनी हल्लेखोरांना न विचारता किचनमध्ये आत का आले विचारल्याचा राग आला. त्यावर हल्लेखोर म्हणाले की आम्हाला कशाला विचारतो, असं म्हणत त्यांनी वैभव भाटिया यांना बेदम मारहाण केली. हल्लेखोरांनी रेस्टॉरंटमधील काचेच्या वस्तूंसह टेबल आणि खुर्च्यांची देखील तोडफोड केली आहे. मालकाला बेदम मारहाण करून आणि हॉटेलचं नुकसान करून हल्लेखोर तेथून फरार झाले. घटना घडल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि अज्ञातांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. सीसीटीव्हीच्या आधारे हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. जखमी वैभव भाटिया यांच्यावर साई संस्थांच्या सुपर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हा संपूर्ण प्रकार काय आहे आणि वादाचं नेमकं कारण काय आहे हे पोलीस तपासानंतर समोर येणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.